काही समजून नाही राहिलं, सुसून नाही राहिलं, काय पेराव काय नाही वावरात. आता तूर निघाली, वावर खाली आहे. भुईमुंग पेराव का काय कराव, का ज्वारी टाकाव का मूग टाकाव, काय कराव, मला काही समजून नाही राहिलं. तू जराशी सांग ना, बिचारे दे ना सल्ला गिल्ला काहीतरी. हा.
कायले पेरता, राहू द्या ना मग तसंच तपते ना चांगलं मस्त, काय पेरायलाच लागते काय?
सांगा आता, सांगा तू अक्कल. लोकांच्या वावरानं पाणी नाही, विहिरीनं पाणी नाही आणि आपल्या वावरात पाणी आहे, विहीर आहे, हे आहे, ते आहे. म्हणलं काहीतरी टाकाव, काहीतरी पेराव, तर तू म्हणता राहू द्या ना वावर खाली, तपू द्या ना. तू हे बरोबर आहे म्हणा, वावर तपू द्या, पण ते असं खाली ठेवा वाटते का? काही ना काही टाका लागणार जरा असं त्यात नाही, तेवढाच उन्हाळ्या भरायचा खर्च निघते, अं, लग्न अन्न हे ते खर्च पाणी निघते, पेरा पाण्याला पैसे येते तेवढे. उन्हाळ्याभर काय करतं खाली ठेवून?
पेराच्या वेळेस लय हलके ते तुम्हाला, मग राखाच्या वेळेस तर काव काव करता, किती राखण करायला लागते उन्हाळ्याच्या वेळेस, डुकरं रोई हे ते, मग तुमच्या जीवावर येते. मग म्हणता तुम्ही विनाकारण पेरलं आणि असं केलं आणि तसं केलं, काव काव करता घरी.
मग राखण करणं सोपी असते का राखण करणं? काव काव नाही करत तर काय माणूस पाय ना, किती भारी आहे ते राखण करायचं काम. रोई ह्याना डुकर आणा वने राहणार का सोपी आहे का?
हो ना, मला माहित आहे ना राखण करणं सोपं नसते म्हणून, म्हणून तर म्हणून राहिले तुम्हाला वावर तसं राहू द्या म्हणून, खाऊ द्या वावराले. तुम्हाला पेराचीच घाई, लोकांना पेरलं म्हणजे आपल्याला पेरायला लागते असं काही असते काय?
मग कुठून पैसा येणार आहे आपल्याजवळ उन्हाळ्याचा? कुठून पैसा येणार आहे? हा, काय खर्च पाणी हे ते उन्हाळ्याचा निघते ना, लग्न कार्याला जाणं, ऐरण अन्न हे ते बाजार हाट भागते ना तेवढ्यावर. म्हणून म्हणलं काही ना काही टाका लागन, काही ना काही पेरा लागन.
पहा मग आता तुमच्या मनानं तुम्हाला काय टाकायचं आहे आणि काय नाही, तर मी काही तुम्हाला म्हणत नाही पेरा म्हणून. मग म्हणतात बाई त्याच पेरायला लावलं आणि त्याच पेरायला लावलं, मी काही ऐकून घेणार नाही मग तुमचं.
नाही, खाली ठेवल्या नाही जमत वावर, खाली ठेवल्या नाही जमत, काही ना काही पेराच लागन, काही ना काही टाका लागन, तेव्हा कुठे जमत. खाली ठेवल्यानं जमणार आहे का? हा, पेरा लागन ना. लोकांना भुईमुंग हे ते टाकले तर कोण ज्वारी टाकले, कोण ती पेरला, कोण मुंग टाकले. आपल्याला तसं खाली ठेवून जमणार आहे का? पेरा लागन ना काही ना काही, का तसं ठेवा?
ज्वारी पेरा मग.
हो, ज्वारी आहे, ज्वारी पेरता येते, पण ज्वारी डुकरं किती त्रास देते तर, डुकरं मरणास त्रास देते तर, आणि ते पाखराचा त्रास. बरं जाऊ दे, पाखरं खाऊन खाऊन किती खाणार आहे तर, हा, आणि ते डुकराचा किती त्रास आहे असं वाटते, म्हणून ते ज्वारी टाकावं नाही.
मग मूग टाका, मूग टाकला तरी तसंच आहे, ढोरं राखायला लागते, पाखरं हाणायला लागते, माकडं हाणायला लागते.
काय सुचत नाही बा या राखणाच्या ना, काय टाकावं काय नाही ते. ज्वारी टाकली तर पुरते म्हणा, पण ते लय डुकराचा त्रास आहे, पाखराचा त्रास आहे. का मूग टाकाव का काय करावं काही समजत नाही.
कोणा विचाराचा जानकीराम, काय विचार चालू आहे?
अहो काय नाही झांगो बापा, म्या म्हणलं वावर खाली आहे आता, तूर निघाली, रिकाम आहे वावर आणि गिरीले पाणी आहे, काय टाकाव काय पेराव? हं, ज्वारी टाकाव का मूग पेराव का भुईमुंग पेराव, काही सुसून नाही राहिलं.
पेरणं मग काही बी पेरणं. हां, काही टाकाच लागणार आहे ना, काही नाही की पेराच लागणार आहे ना. का तर पुद्याचा वावर
वावर तर पुद्या तुझा असा खर्च पाणी येते निघते उन्हाळ्याचं असं वाटते बा, म्हणून म्हणलं काही ना काही टाका लागन.
टाकणं मग काय विचार करावा लागते एवढा?
अहो झांगो आबा, विचाराची गोष्ट आहे. राखण किती करा लागते ज्वारी टाकली तर. ज्वारी डुकरं किती रांगडो करते तुम्हाला माहिती आहे ना. पलीकडून नद आहे, इकडून लवण आहे, हं? आणि डुकरं रोई हे ते पाखरं, कणसावर पाखरं. मग बरं पाखराचं जाऊ द्या, पाखरं किती खाणार आहे तर, पण ते राखण करायचा प्रश्न आहे ना. त्याच्यानं असं वाटते बा ज्वारी टाकाव का मूग टाकाव का काय, या विचारात होतो मी.
हो ते आहे म्हणा, ते आहे राखणाचा प्रश्न आहे. हां, तर आता सध्या डुकरं हे ते लय सतावते गड्या. पहिले नव्हते एवढे डुकरं, आता लय सतावते त्या डुकरं, रोई, हरणं. हां, लई राख्या बांधते तर.
हो ना, तेच म्हणलं मी, तेच म्हणलं. म्हणून म्हणलं काय टाकाव काय नाही काही समजत नाही. भुईमुग टाकाव तर भुईमुग काही एवढा सोपी नाही बरं. भुईमुगाचा टाईमही गेला निघून, जानेवारीत टाका लागत होता. पण भुईमुग मूग टाकाव तर मुंगाचंही तसंच आहे, डुकरं वानेरं मरणाचे खातेत मुंगाले. ज्वारीचं तुम्हाला सांगितलंच काय ते ज्वारीचं तसंच आहे.
हो ते तर आहे. मूंग असो, ज्वारी असो का हे असो, भुईमुग असो, त्रास तर आहेच. त्रास तर घ्याच लागते. रात दिवस तिथे कंटिन्यू थांबा लागते, जागल करा लागते. हे तर आहे, त्रास आहेच त्याचा बी.
पुन्हा किती राखण करावं आणि काय करावं, माणूस कटावून जाते ना सर.
मग एक काम करणार रे लोक, ते हे टाकून राहिले ना उन्हाळ्यात, ती टाकून राहिले न तीळ उन्हाळ्याचा देणं तीळ टाकून. हं, काही खात नाही ढोरं, नाही खात वासरं, नाही खात वानेरं, नाही खात ना डुकरं नाही. हे करा तीळ देणं टाकून उन्हाळ्याचा मग.
हो राजा झांगो आबा, जमते तीळ टाकाले, पण आला पाहिजे राजा उन्हाळ्याचा ती.
बाबा इतकं नाही उन्हाळ्याचा ती आपण आता भुईमुगा टाकून नाही का मग येते ना उन्हाळ्याचा ती देणं टाकून काय होते पाय ना एकदाचा येते ना. मागं तर लोकाला किती पिकला म्हणते, कोण्या गावची गोष्ट व्हायची.
हो पाहा लागेल बा, मग तिळच टाकतो आता. तिळाले काही वानेरा नाही खात ना, डोकरं नाही खात ना, रोई नाही खात, तिळच टाकून द्या लागन मग. तीळ पेरा लागन, किती काही हो काही हो.
हो ना, दे ना तीळ टाकून. हा, भाव असते तिळाले, तेल आणता येते काढून, तिळच दे टाकून, जाऊ दे तिकडे.
हो तसंच करा लागन आता, उन्हाळ्याचा तिळच द्या लागन टाकून, तुम्ही म्हणता तसं तसंच करा लागन.
हो ना हो ना हो ना, दे ना टाकून, तिळच दे ना टाकून.
उद्या उद्याच आता कृषी सेवा केंद्रावाले विचारतो कोणतं बियाणं आहे ते आणावं तिळाचं म्हणून. आता जमल काय ते जमतेच म्हणा, आता टाकतेत ना लोक, जमतेच म्हणले राजे. तिळाचं ध्यानच नव्हतं, बरं झालं सांगितलं तुम्ही. त्याला विचारा लागन कोणतं बियाणं आणावं काय आणावं, द्या लागन टाकून आता.
नागरण वखरण ते वाई करा लागन ना काही.
नाही फंटी आणली त्यातनी, फंटी आणली ना, बस आता वखरलं की बस पेराचंच काम.
दे मग टाकून.
हो टाकतोच आता, देतोच टाकून आता. काय विचार करायला पुरत नाही, मी वावर खाली ठेवायला पुरत नाही, देतो टाकून.
ते कसं आहे झांगू बाबा, वावर खाली नाही ठेवायला पुरत, खाली ठेवायला पुरते वावर. हा, तेवढाच आपला उन्हाळ्याचा खर्च पाणी हे देंग ते आपल्याला वाटते बा. हा, खाली ठेवायला पुरते काय, म्हणून म्हटलं काही ना काही पेरा. आता तुम्ही ती पेरा सल्ला दिली, बस तीच पेरतो, जास्त काही विचार करायला पुरत नाही.
हो, जास्त काही विचार करू नको, दे टाकून.